नमस्कार मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील पुण्यावरून आपल्याशी संवाद साधू इच्छितो आज आम्ही पत्रकार परिषद मुख्यतः याच्यासाठी घेतली की आम्ही भूतपूर्व सैनिक निवृत्तीनंतर दुसऱ्या इनिंगमध्ये समाजसेवा करायचा आम्ही एक निर्धार बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या आहेत एकेकाळी आपण नव्वद लाख स्क्वेअर किलोमीटर असलेला देश आज तीस पण राहिला तर त्याला सुंदर आणि सुदृढ करायचं ही आमची धडपड आहे आता तीन विषय घेऊन आम्ही आज पत्रकार परिषदेतली पहिला विषय मेट्रोला विरोध आता मी सात देश फिरलो जगामध्ये सुद्धा मेट्रो नाही आहे सगळीकडे एल आर टी आहे आणि पाच वर्षापूर्वी आम्ही जेव्हा चीनच्या दौऱ्यावर गेलो तर चीनमध्ये तर तिथं जी जमिनीवर पडणारी जी गाडी आहे त्याला एलआरटी म्हणतात जी आजच्या ह्या क्षणाला आपल्या कलकत्तामध्ये आहे जी मुंबईमध्ये होती अडुसष्ट पर्यंत तर त्यांची जी गाडी आहे ती जमिनीवरून पडते काही बांधकाम नाही काय नाही रुळ पण नाही त्याच्यात फक्त सेन्सॉरचे पट्टे मारलेले आहेत हा त्याच्यामुळं काही खर्च नाही आणि स्वस्त आणि मस्त पर्याय म्हणजे लहान बाळ सुद्धा वर चढू शकते आपल्याकडे आता जे चाललेलं आहे पुण्याला विद्रुप करून टाकलं जिथं तिथं खांब आता तुम्ही कर्वे रोडला जर गेलात मध्ये एवढा मोठा काम केले म्हणजे जेवढं करवेरोडा तो अर्धा पण नाही राहिला मध्ये एवढे मोठे खांब म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्या गरिबांसारखे हजार घरं होतील इतकं सिमेंट आणि स्टील जाते कितक भयानक खर्च आणि जे दोन्ही बाजूला जे पाचशारी मार्ग आहेत त्याच्यावरती तुम्ही जसे सरकणारे जिने लावले जसे स्टार स्टारमध्ये असताना इतका खर्च इतका खर्च भयानक खर्च कोणी त्याला बोलायलाच तयार नाही आणि हे जर तुम्ही ह्याच्यावर शंभर रुपये खर्च करत असला तर हे पाच रुपयामध्ये होणारी कल्पना आम्ही देतोय अच्छा म्हणून माझी विनंती आहे पुनशा की आता हिथून पुढे जे पण मेट्रो करूच नका हे जमिनीवरचं पळवा आणि हा फार सुंदर आणि मस्त पर्याय आहे तुम्हाला टेक्नॉलॉजी सगळी मिळेल चायनाकडून आणि आपले सगळे लोक हुशार आहेत त्याच्यामुळं मेट्रोला विरोध दुसरा माझा विरोध आहे खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत अठ्ठावीस किलोमीटरचा बोगदा करतायत पाण्याचा तो कशासाठी म्हणे आमचे दोन अंदाजे दोन टी एम सी पाणी वाचेल अरे तुम्हाला दोन टीएमसी पाणी मीच देतो ना गेल्या पंचवीस वर्षात मी करून दाखवले पुण्यामध्ये खडक तुम्ही मार्च से जून महिन्यामध्ये जेव्हा सगळं पाणी म्हणजे हा तलाव सगळा नागडा उघडा होतो आणि त्याच्यामध्ये एक एकर पाच एकर दहा एकर शंभर एकर पाचशे एकराची पठारं झालीत आणि ही पठारं कशामुळे झालीत कारण कॅचमेंट एरियामधून सगळं जमिनीचं फुल वाहून आलेलं आहे तर ते काढलं तर तुम्हाला दोन टी एम सी पाणी मिळेल ऑलरेडी आम्ही ते काम करतोच आहे आत्तापर्यंत आम्ही पस् तीस ते पस्तीस लाख ट्रक लोन माती काढली आणि ती शेतकऱ्यांना दिली म्हणजे याच्यात कॅस्केडिंग बेनिफिट आहेत म्हणून हा कॅनॉल तुमचे जे डोक्यात आहे ते करूच नका आणि ओपन कॅनॉल राहून द्या ना कारण कॅ कॅनॉलच्या दोन्ही बाजूला लोकांची घरं असतात कुणाचे ट्यूबवेल असते कुणाचे बोरवेल असते त्याला पाणी लागेल पशुपक्ष्यांना पाणी मिळेल आणि जर बाष्पीभवन नाही झालं तर पाऊस तरी कसा पडणार आणि राहून देणार ती सुंदरता आणि त्याच्या दोन्ही कडेला जे रस्ते आहेत त्याच्यावर अतिक्रमण व्हायला लागली ते टू व्हीलर साठी वापरा ना म्हणजे तुमचा फिफ्टी पर्सेंट रोडवरचा पण तणाव कमी होईल आता पुण्याची फोरकास्टर साहेब पुढच्या दोन वर्षात नाईन मिलियन पॉप्युलेशन नव्वद लाख लोकसंख्या होणार आहे तुम्ही चालू शकणार नाही साहेब रस्त्यावर इतके भयानक आहेत म्हणून मेट्रो पण बंदा आणि कॅनॉलच्या दोन्ही बाजूचे रस्ते टू व्हीलर साठी ओपन करा इमिजिएटली म्हणजे तिथं अतिक्रमण होणार नाहीत म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुमचं रस्त्यावरचं पण आणखीन भार कमी होईल आणि तिसरा माझा मुद्दा आहे की मदर्शांना बंदी घाला आता मदर्शामध्ये काय होतंय तुम्हाला एक क्लिप दाखवली अरे मदरशेतल्या प्रिन्सिपलला सुद्धा राष्ट्रगीत येत नाही शिक्षकांना येत नाही आणि मुलांना विचारलं प्रश्न ते तुम्ही ऐकलंच काय तर माहितीच नाही आहे त्यांना चांग घाला ना चांगल्या शाळेमध्ये तुम्ही मदरशेत ठेवूच नका आणि मदरशामधलं पोरग पुढं जाऊन टायर पंक्चर वगैरे हेच जोडण्याचं काम करतं पण त्यांना जर इंग्लिश शाळेत घेतात माझा ड्रायव्हर मुसलमान आहे त्याच्या मुलाचा मी काढून चांगल्या शाळेत घातलो ते पोरगा आज इंग्लिश बोलायला लागले तर सांगायचा उद्देश काय आमचं काही मुसलमानांशी वैर नाही आहे पण त्यांनी पण चांगलं व्हावं आमच्या सर बरोबर यावं आणि नाहीतरी ह्या देशाची फाळणी एकदा झालेली रे ना सत्तेचाळीस साली धर्माच्या नावावर पण गेलं कोणीच नाही सगळे इथंच राहिले ना ते इथं राहिले तर ह्याच्यासारखं राहावं नाही ह्या ह्याला वंदन करा नाही ह्या मातीला पण तुम्ही वंदन वंदे माता म्हणत नाही पण जनगण तरी म्हणा चलो थँक्यू सर